आदेश अलक निरंजन. मी सर्वात आधी नवनाथ महाराजांचे आभार मानतो की त्यांनी माझी ही परिक्रमा, आमची सर्वांची परिक्रमा अं, यात्रा ही सफल केलेली आहे. दुसरे मी निसर्गाचे आभार मानतो, का तर संतोष भाऊंनी जशी गाडीची व्यवस्था केली ती बसल्यानंतर आम्ही सर्व निसर्गाचा आनंद लुटत होतो. त्यामुळे मी निसर्गाचे पण सुद्धा मी आभार मानतो. तीन नंबर मी हे रुपेश आहेत ड्रायव्हर, यांचे आभार मानतो. त्यांनी सुखरूप आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. आणि संतोष भाऊ यांचे खूप खूप आभार की यांच्यामुळे ही नवनाथ यात्रा पूर्ण झाली. कारण आजपर्यंत आम्ही प- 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 मोठमोठ्या कंपन्या आहेत, त्या सर्व कुठे कुठे नेतात पर्यटनस्थळी, पण नवनाथ यात्रा ही नव- संतोष भाऊ करतात. त्यामुळे सर्वांना आता महत्व कळत आहे आणि नवनाथ यात्रेला लोक येत आहेत. बाकी सर्व आम्ही व्यवस्थित आहोत.
नमो
महादेव.
अलग.
लक्ष्मण.